सांगलीतील सरकारी कंत्राटदार हर्षल पाटील यांच्या आत्महत्येनंतर बुलढाण्यात कंत्राटदार आक्रमक झाले आहेत. प्रलंबित कोट्यवधी रुपयांच्या देयकांसाठी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. सरकारने तात्काळ देयके द्यावीत अशी त्यांची मागणी आहे. सांगली जिल्ह्यातील तांदुळवाडी गावातील सरकारी कंत्राटदार हर्षल पाटील यांनी आत्महत्या केल्यानंतर संपूर्ण राज्यात कंत्राटदारांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील कंत्राटदार संघटनेने याच पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शांततेत आंदोलन करत शासनाच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. हर्षल पाटील यांचे छायाचित्र ठेवून कंत्राटदारांनी श्रद्धांजली वाहिली आणि आपल्या मागण्या जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचविल्या. गेल्या 2 वर्षांपासून कोट्यवधी रुपयांची देयके शासनाकडे थकवली जात आहे. या आर्थिक अडचणीमुळे अनेक कंत्राटदार कर्जबाजारी झाले असून मानसिक तणावात जीवन जगत आहेत. हर्षल पाटील यांची आत्महत्या ही त्याचाच एक भयावह परिणाम आहे, असे कंत्राटदार संघटनेचे म्हणणे आहे. या आंदोलनात अर्जुनराव काटे आणि अभिजित राजपूत यांच्यासह अनेक कंत्राटदार सहभागी झाले होते. त्यांचा स्पष्ट आरोप आहे की शासन फक्त घोषणा करते, पण प्रत्यक्षात कंत्राटदारांची पिळवणूक सुरू आहे. प्रलंबित देयके तातडीने न दिल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे.
हर्षल पाटील त्यांनी आत्महत्या केली. ही आत्महत्या करायची वेळ बाकीच्या आमच्या सारख्या लोकांवर येऊ नये म्हणून शासनाने याची तात्काळ दखल घेऊन आमची थकीत देणी लवकरात लवकर देण्यात यावी, ही आमची संघटनेच्या वतीने शासनाला नम्र विनंती.